नमस्कार मंडळी, माझ्या आजच्या एका नवीन व्लॉगवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तर मंडळी, नेहमीप्रमाणे सकाळचं माझं रुटीन, शिवचरणला टिफिन दिलं आणि त्याला शाळेत सोडवायला जात होते. तर झालं असं की कालचे मी खूप सारे कमेंट्स जे वाचले होते ते मला आज तुम्हाला शेअर करायचे आहे. काल मी एक साडीवरचा व्हिडिओ शेअर केला होता, त्यात खूप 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 माझ्या फॉलोअर्सने, तुम्ही सर्वांनी मिळून मला इतकं छान रिस्पॉन्स दिला. पण त्यात अशी पण कमेंट आली की छी, तुला साडी किती घाण दिसते, साडी तरी नीट घाल आणि मग प्रमोशन कर, हे न ते. तर मी साडी घातली तरी लोकांना ना इतका त्रास होतो की काय सांगू. त्यात आणि काल संध्याकाळी मी एक शॉर्ट पोस्ट केला होता, त्यात मी सांगितलं की मम्मी आता गावी गेली आहे संभाजीनगरला, तर घरात असं एकटं एकटं फील होतं आहे. तर इमोशन्समध्ये मी हे पण शेअर केलं की मी फार तर फार 8 ते 7-8 महिने वगैरे राहिली ते आणि मग मी जाईल पुन्हा तिकडे सचिनकडं. त्यात पण बायकांनी इतकं ट्रोल केलं. पण त्याआधी सांगते की मी चहा केलेला आणि त्या चहामध्ये साखर टाकायचंच विसरून गेले. आणि म्हणजे डोक्यामध्ये सतत हेटर लोकांचे कमेंट्स असे ना, आपल्याला वाटतं की नाही काय फरक नाही पडत काय नाही, पण थोडाफार फरक पडतोच की किती ना लोकं जजमेंटल असतात. ठीक आहे, मी मान्य करते की मी पर्सनल लाईफ शेअर करून कमवती आहे, तर जर मी गव्हर्मेंट सर्व्हिस इतकं कमवत पण असेल पर्सनल लाईफ शेअर करून, तर मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. असं पण आपण सेलिब्रिटी लोकांचे तर बघतोच ना. आता सेलिब्रिटी तर मी स्वतःला बिलकुलच म्हणत नाही, पण काही का असेना बरेच लोकं मला ओळखतात आणि बरेच लोकं तेवढं प्रेम पण करतात. तर मी जर माझ्या डेली रुटीन शेअर करून मी बऱ्याच महिलांना प्रोत्साहन देत असेल कमवण्यासाठी किंवा काय, तर आणि प्लस ठीक आहे तुम्ही नाही सोशल मीडियावर येऊ शकत, पण ॲटलिस्ट तुम्ही घरातली कामं तर करता. मला कितीतरी कमेंट्स मेसेजेस येतात की ताई तुला काम करत बघत असताना मी इतकी एक्सायटेड होऊन जाते, मला पण घरातली कामं करावीशी वाटतात. मग अशी कमेंट जर येत असेल तर मला खूप मोटिवेशन मिळतं. त्यात आणि मी जर हे ब्लॉग शेअर करून पैसे कमवत असेल आणि पूर्वी तर सगळ्या गरजा वगैरे सगळ्या पूर्ण व्हायच्या, कधी गरज पण नाही पडली की मी जॉब करावं, पण मला आधीपासून सवयच होती की सेल्फ डिपेंडंट राहणं. आणि मला कधी मी ॲक्च्युली घरामध्ये असं बसूच शकत नाही, निवांत मला नाहीच बसायचं आहे. तर ओ नो, मी शिवचरणला शाळेत आणायला गेले आणि माझ्या लक्षातच नाही राहिलं की मी दूध ठेवलं होतं गॅसवर. शिट, सगळं दूध व्हायला गेलं माझं. शिट यार, सगळं दूध आणि मलाई सगळं वायाला गेलं माझं.
जेव्हा मला म्हणतात ना की ताई तू कशाला लक्ष देतेस, नको लक्ष देऊ, तू व्यवस्थित राहा, छान करतेस, तुझे व्हिडिओ आम्हाला खूप आवडतात, असं तसं, मग मला खरंच खूप भारी वाटतं. म्हणजे जेवढे पण लोकं मला त्रास देतात ना कमेंट्स वगैरे करून, तर मग ते असं एकदम व्हॅनिश होऊन जातं. तर आता घरातली कामं तर काही चुकलेली नाही आहे. रोज काय तीच धुनी भांडी तेच सगळं दाखवतेस असं म्हणणारे पण बायका आहे, पण तेच दाखवून आपल्याला पैसा पण मिळतो हे मी तुम्हाला सांगते.
चरणनी सगळा टिफिन फिनिश केला. Good boy Shivcharan. Book पण दिली. अरे वा, टीचरनी बुक दिली तुला. आणि काय बोलली? हे इथे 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 बघ झीप इथे. इथे बुक दिली तुला. आणि काय लिहिलं माझ्या बाळाने आज? टिफिन फिनिश केला. Good boy Shivcharan is a good boy. Good boy.
एकदम सुंदर उदाहरण म्हणजे बघा, आपण आपलं फॅमिली चालवण्यासाठी किंवा सेल्फ डिपेंडेंट राहण्यासाठी बघा आज एक महिला माझी पार्सल घेऊन आली, ते पण मला खूप भारी वाटलं आणि मी आवर्जून तुम्हाला म्हटलं हे शेअर करावं. पार्सल माझे दिवसाचे 3 ते 4 येतात, पण जेव्हा फोनवर कळालं की एक बाई पार्सल घेऊन येते तर मी लगेच ट्रायपॉड सेट केला आणि म्हटलं हे तुमच्याबरोबर शेअर करावं की कुठलंच काम हे छोटं नसतं, ठीक आहे, कुठलंच काम हे चुकीचं नसतं. तर मी फक्त एवढंच करते की मी घरातलं पर्सनल वगैरे हे सगळं दाखवून प्रमोशन्स वगैरे करून किंवा व्हिडिओज वगैरे करून यूट्यूबवरचे मी कमवते, हे पण काही चुकीचं नाही आणि मला यात काहीच चुकीचं वाटत नाही आहे. आणि मी एकटीच नाही आहे पर्सनल लाईफ शेअर करणारी, असे लाखोनी लोकं आहेत की जे त्यांचं डेली रुटीन दाखवतात. आता मी घरातली कामं पण दाखवते, प्लस मी जेव्हा बाहेर वगैरे फिरायला जाते ते पण मी दाखवते. जेव्हा फिरायला जाते हे बघून तर मग अजून म्हणतात की तू हिंडतेस, हे करते ते करते, तुला जबाबदारी नको. आता एवढी जबाबदारी पार पाडल्यानंतर जर मी स्वतःसाठी थोडाफार वेळ काढून जात असेल तर त्यात चुकीचं काय आहे? आणि एवढं सगळेच डिझर्व करतात, ठीक आहे. तर आता विषय असा आहे की आम्ही ज्यावेळेस नाशिकला आलो होतो ना तेव्हा ऑलरेडी आम्ही मिड टर्ममध्ये आलो होतो, दिवाळीनंतर आलो होतो. म्हणजे मागच्या वर्षी दिवाळीनंतर वैष्णवीने ॲडमिशन घेतलं होतं इथे नाशिकमध्ये नोव्हेंबरमध्ये, ठीक आहे, नोव्हेंबर 2024ला. आणि लगेच मग 4-5 महिने शाळेत राहून तिची शाळा पुन्हा पुण्यात वगैरे शिफ्ट करणार होतो. मग तिच्या शाळेचे लोकं आम्हाला अलाव करत नव्हते, प्लस डॉक्युमेंट तिचे क्लिअर नव्हते, काही डॉक्युमेंट अहमदाबादला होते. मग मी सचिनला म्हटलं अगदीच 4-5 महिने फक्त शाळेत शिकली आहे, तिच्या मॅम पण सांगत होते की ॲटलिस्ट 1-2 वर्ष तरी एका शाळेत तरी शिकायला पाहिजे.
आयडियली 5 वर्ष शिकायला पाहिजे, पण आम्ही 1-2 वर्ष असं म्हटलो. मग सचिन आणि आमचं डिसिजन झालं की ठीक आहे नम्रता, तू अशी पण तुझे फॉलोअर्स आणि ते सगळे आहेत तिथे, तुला काही प्रॉब्लेम पण नाही आणि फ्रेंड्स पण आहेत नाशिकमध्ये, तर आणि लोकं तुला प्रेम पण करतात, त्यामुळे तू नाशिकला राहा. आणि मी एवढी तर खंबीर आहे की मी माझ्या मुलांसाठी हा जो निर्णय घेतला तो मी आणि सचिननी मिळून घेतला होता. त्यामुळं लोकं म्हणतात की तू अशी काय स्टेटमेंट देते आहे की तुला पुन्हा आता नवऱ्याकडं जायचं आहे, मुलीच्या एज्युकेशनसाठी नाशिकला आली आणि आता म्हणते की नाही नाही मी 8 ते 9 महिनेच राहणार आहे. अरे ऑलरेडी मागचे 6 महिने आणि आत्ताचा 1 वर्ष हे पूर्ण स्पेंड केल्यानंतर म्हणजे पुढच्या वर्षी जेव्हा जून महिन्याची नवीन ॲडमिशन स्टार्ट होतील तेव्हा मी प्लॅन करेन. आणि ऑब्व्हियसली संसार वगैरे सोडून थोडी ना मी आयुष्यभर एकटीच राहणार आहे नाशिकला, असं होऊ शकत नाही ना. जर इन केस काही झालं, काही गरज पडली तर मी राहू पण शकेल. असं काही नाही आहे की जर माझ्या नवऱ्याला बाहेर देशात वगैरे कुठे जावं लागलं, कारण आमचं प्लॅनिंग चाललं आहे आता, आम्ही बाहेर जाणार आहे. पण जर असं झालं तर मी कदाचित अजून 1 वर्ष राहील, पण आत्ता तर काहीच गरज नाही. आणि माझ्या शिवचरणला मी मुद्दाम, आणि मला म्हणतात की आता मुलीसाठी शाळा पुन्हा पुण्यात बघशील आणि त्या लहान मुलाचं आयुष्य बर्बाद करशील, तर हे कोण होतात? कुठलीच आई आपल्या मुलांचं आयुष्य बर्बाद करत नाही. तर आम्ही जो निर्णय घेतला आहे ना तो खूप एकमेकांच्या सहकार्याने घेतलेला आहे. असो, चला बघता बघता व्हिडिओ पण संपला, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये.